शास्त्र प्राप्त करणं कठीण आहे. महाराज, एका सुभाषितामध्ये गोड चिंतन आहे. विद्वानेव विजानाती विद्वज्जन परिश्रमम नाही वंध्या विजानाती गुरुभीम प्रसव वेदनाम. याचा अर्थ असा आहे, एखाद्या वंध्येला प्रसूतीच्या वेदना कळत नसतात, त्याप्रमाणे अज्ञानी लोकांना, मूर्ख लोकांना वीद्वानाची किंमत काय कळणार? वीद्वानाची किंमत कुणाला कळणार आहे? विद्वानांनाच कळते, ते अविद्वानांना वीद्वानाची किंमत कळत नसते. म्हणून मोठे मोठे विद्वान महाराज 2-3 गावात राहून गेले असा इतिहास आहे. माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे. मोठे मोठे विद्वान पण लोकांना कळाले नाही. म्हणून आमचे आजोबा लटपटे महाराज मला नेहमी सांगायचे, म्हणायचे, बाळ आळंदीलाच राहा, इकडे येऊ नको, असं ते मला म्हणायचे. का? लोक आपला कचरा करतात म्हणले, त्यांची भाषा, लोक आपला काय करतात, कचरा करतात म्हणले, समाजाला आपण कळत नाही कोण आहे कसे आहे. मला मुद्दा एवढाच मांडायचा आहे, विद्वान समाजाला कळत नाही महाराज, म्हणून तर समाज कोणालाही बोलवतो, यावरून सिद्ध होतो. विद्वानाला कोण बोलवतात मला सांगा ना. म्हणून विद्वानाला सर्वत्र मान सन्मान असतो. असं जर असेल तर आपणही लक्षात घ्या, जरा विद्वानांना किंमत द्यायला शिका. महाराज, ज्ञानाशिवाय भक्ती आंधळी मानली जाते, ज्ञानाशिवाय कर्म. ज्ञानोबारायाची भाषा माझं, आंधळे या गरुडाचे बांधा हाती, ते कवना उपेगा जाते, तैसे सत्कर्माचे उपखे ख्याते ज्ञानेवीन. कर्म असं आपटत, उपखे याचा अर्थ आमच्या गुरूंनी सांगितलेला आहे. असं एखाद्याला धरून असं उचलू उचलू आपटावं ना, तसं सत्कर्म उचलू उचलू आपटतं, जाग्यावरच पडतंय, उडी माराय बघतंय, जाग्यावरच पडतंय. कोण? सत्कर्म. कधी? जर त्या सत्कर्माच्या मागे ज्ञानाचं अधिष्ठान नसेल तर. पण कोणताही कर्म पुढे व्यक्त व्हायचं असेल, शरीराकडून इंद्रियाकडून कर्म करायचं आहे, अगोदर हृदयामध्ये ज्ञान असलं पाहिजे आणि मग कर्म करायचं. कर्म ज्ञानाशिवाय नाही, भक्ती ज्ञानाशिवाय श्रेष्ठ मानली जात नाही, उच्च दर्जाची मानली जात नाही, काही जगामध्ये ज्ञानाशिवाय मानलं जात नाही. एवढी किंमत ज्ञानाला लक्षात. त्या उपनिषदामध्ये छोटीशी कथा आलेली आहे, तेवढे सांगतो आणि माझ्या विषयाकडे मी येतो.
एक उशस्ती चाक्रायण नावाचे ऋषी होते. ओला दुष्काळ पडला, पाऊसच पाऊस, सारखा पाऊस, पाणीच पाणी सगळीकडे, सगळं जे धान्य होतं नासून गेलं. 4-6 महिने घरात ठेवलेलं पुरलं, पुन्हा सगळं संपून गेलं. सारखा पाऊस, ओला दुष्काळ. आता जसा कोरडा दुष्काळ पडण्याची शक्यता, शेतकरी महाराज बेजार आहे, त्रस्त आहेत लोक पावसापासून, अवघड आहे. म्हणून तर असे चातुर्मास झाले पाहिजे. यज्ञात भवती पर्जन्यो, लक्षात घ्या, गीता सांगते पर्जन्य कधी होतं? यज्ञात भवती, हे ज्ञानयज्ञ आहे. सर्व यज्ञामध्ये हा ज्ञानयज्ञ श्रेष्ठ आहे महाराज. नामस्मरण करणं हा यज्ञ आहे. नाम जप यज्ञ तो पराम. गावागावातल्या लोकांनी नामस्मरण करण्याची गरज आहे, देवाचं नाव घेण्याची गरज आहे. हे असे ज्ञानयज्ञ सोहळे, कीर्तन, चातुर्मास हे करण्याची गरज आहे, नाहीतर दुष्काळाला सामोरं जावं लागेल. यज्ञात भवती पर्जन्यो, लक्षात घ्या. ओला दुष्काळ पडला, उशस्ती चाक्रायण, ब्राह्मण शरीर, भिक्षा मागून जगायचे, लोक त्रस्त झाले. आता देणार कोण यांना भिक्षा? लोकांनाच खायला काय नाही तर हे भिक्षा यांना कोण देणार? 8 दिवस झालेले, अन्नाचा कण पोटामध्ये नव्हता, शरीरामध्ये ताकद राहिली नाही. उशस्ती चाक्रायण यांच्या ऋषी होते. गावामध्ये भिक्षा मागण्यासाठी गेले, अख्खं गाव फिरलं, परंतु गावामध्ये कोणीही त्यांना भिक्षा दिली नाही. विठाला विठाला. कोणीही भिक्षा